नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नामस्मरण हे भक्तांचे रक्षण करणारे, संकटामधून बाहेर काढणारे आणि अंतःकरण शुद्ध करणारे आहे. पण हे नामस्मरण करताना काही चुका केल्या जातात, ज्यामुळे त्याचा योग्य परिणाम मिळत नाही. म्हणूनच नामस्मरण हे शुद्ध भावनेने आणि योग्य रीतीने केले पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचे नामस्मरण करताना कोणत्या चुका टाळाव्यात. आता एखाद्याला असे वाटू शकते की नामस्मरण हे तर कुठेही, कधीही, कसेही केले जाते, त्याला नियम नसतात. मग नामस्मरण करताना टाळावयाच्या चुका आणि याच्यापाठी नियम हे कशासाठी? कारण नामस्मरण करताना आपले मन, विचार शुद्ध राहावे यासाठी काही नियमांचे पालन करावे. आता आपण दोन प्रकारे नामस्मरण करतो. एक म्हणजे स्वामींसमोर बसून केलेले नामस्मरण आणि दुसरे म्हणजे कुठेही, कधीही, कसेही केलेले नामस्मरण. कुठेही कधीही केलेले नामस्मरण यावर पवित्र स्थळ, वेळ किंवा नियम यांचे कोणतेच बंधन नाही. जसे की एक गृहिणी स्वयंपाक करताना महाराजांचे नाव घेते तर तेही नाम स्वामींपर्यंत पोहोचते. एखादा माणूस रस्त्यावर चालत चालत गाडी चालवताना मनातल्या मनात नाम घेतो तर तेही फलदायीच असते. हे नाम म्हणजे स्वामींना मारलेली हाकच आहे आणि स्वामींना हाक मारण्यासाठी फार तयारीची गरज नसते, फक्त आर्तता लागते. मग स्वामींसमोर घेतलेले नाम हे वेगळे कसे? तर स्वामींच्या समोर बसून केलेले नामस्मरण हे अधिक एकाग्र असते, कारण त्या क्षणी आपले संपूर्ण लक्ष फक्त स्वामींवरच असते. आपले शरीरही स्थिर असते आणि डोळे त्यांच्या चरणांकडे, मनही तिथेच. या नामामध्ये श्रद्धा आणि समर्पण असते, जणू काही आपण स्वामींशी संवादच साधत असतो. त्यामुळे या नामामध्ये भाव हा अधिक असतो आणि भावामुळे कृपा अधिक खोलवर जाणवते. कुठेही घेतलेले नाम हे सतत स्वामींच्या स्मरणासाठी असते, पण स्वामींसमोर बसून घेतलेले नाम हे स्वतःला त्यांच्या चरणी अर्पण करण्यासाठी असते. एखादा भक्त जरी अगदी सामान्यपणे नियम न पाळता अडखळत्या जिभेने श्री स्वामी समर्थ म्हणाला तरी ते नाम स्वामींपर्यंत पोहोचते. स्वामी ऐकतात आणि त्याचा स्वीकारही करतात. पण जर आपल्याला नामस्मरणामधून अधिक गाढ अनुभव घ्यायचा असेल, आपली साधना खोल करायची असेल तर काही गोष्टी टाळणे आवश्यक ठरते. जसे की नाम घेताना मन दुसऱ्यांच्या दोषांमध्ये गुंतलेले नको, अहंकार नको, तुलना नको, कारण अशा गोष्टी नामस्मरणाच्या परिणामांवर परिणाम करतात. फक्त तोंडाने नाम घेणे पुरेसे नसते, त्यात मनाची उपस्थिती, भाव, श्रद्धा, समर्पण भाव असणे अधिक महत्त्वाचे ठरते. म्हणूनच नामस्मरण करताना काही चुका टाळणे आवश्यक आहे. त्यामुळे आपली साधना अधिक पवित्र आणि परिणामकारक होईल. तर आता तुम्हाला या दोन्ही प्रकारच्या नामस्मरणामधील फरक कळाला असेल. स्वामींसमोर बसून केलेले नामस्मरण हे केवळ तोंडाने उच्चारण नाही, तर ती एक साधना आहे जी श्रद्धेने, नम्रतेने आणि एकाग्रतेने केली पाहिजे. तर चला आता जाणून घेऊया की नामस्मरण करताना कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. यांत्रिक नामजप. बऱ्याच वेळेला आपण केवळ तोंडाने श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे जपत असतो, पण मन दुसऱ्याच विचारांमध्ये गुंतलेले असते. असा जप यांत्रिक होतो, यामध्ये भाव नसतो. अशा जपाने अंतरंग शुद्ध होत नाही. त्यामुळे नामस्मरण करताना पूर्ण मन, भावना आणि श्रद्धा स्वामींमध्ये गुंतवा. दरवेळेला त्यांची आठवण, कृपा, रूप मनामध्ये ठेवा.
स्वतःचे कौतुक की मी किती नाम घेतो. काही जण स्वतःच्या नामस्मरणाबद्दल लोकांना सांगत असतात की मी रोज इतक्या माळी जप करतो, माझा इतका जप झाला. असा मीपणा आपल्या नामाला अहंकाराची जोड देतो. जेव्हा अहंकार येतो तेव्हा नाम निष्फळ होते. त्यामुळे नामस्मरण करताना नम्रता ठेवा. सर्व काही स्वामीच करवून घेतात आणि स्वामी कृपेमुळेच त्यांचे नाम घेणे शक्य आहे हे लक्षात ठेवा. आपण करत असलेल्या कोणत्याही सेवेचे श्रेय हे सर्वतोपरी स्वामींनाच द्यावे. दुसऱ्याचा तिरस्कार करत केलेला जप. कधीकधी भक्त दुसऱ्यांबद्दल तिरस्कार, मत्सर, निंदा करत असतात आणि तरीही नाम घेतात. अशा अवस्थेमध्ये नाम हे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. हे नाम मनामध्ये गर्व वाढवते, शुद्धी करत नाही. त्यामुळे निंदा, मत्सर आणि द्वेष टाळूनच नामस्मरण करा. जेव्हा आपण दुसऱ्यांची निंदा करतो, अपमान करतो, तेव्हा आपली अंतःकरणातील शुद्धताही कमी होते. तणावामध्ये किंवा चिडचिड करत नामजप करणे. एकदाचे संपले पाहिजे म्हणून नाम घेतो, काही उपयोग होत नाही असे म्हणतही काही जण चिडचिड करत नाम घेतात. असा जप हा स्वामींचा अपमान आहे. कारण नामस्मरण हे प्रेमाने करावे लागते. नामस्मरण म्हणजे स्वामींशी संवाद आहे. म्हणून शांतपणे आणि स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून नामस्मरण करावे. दुसऱ्याला दाखवण्यासाठी नामजप करणे. आजकाल काही भक्त हे नामस्मरण करतानाचे फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतात. नामस्मरण हे व्यक्तिगत आणि अंतःकरणातून घडणारी प्रक्रिया आहे. त्यामध्ये प्रसिद्धी, इम्प्रेशन नसावे. स्वामींसाठी करत असलेले नाम हे स्वामींसोबतच ठेवा. इतरांना दाखवून त्याचे पावित्र्य कमी करत नाही ना, हेही पहा. केवळ नामजप संख्या पूर्ण करण्यासाठी अतिशय वेगाने जप करणे. काही वेळेला लोक फारच जलद जप करतात. 11 माळी जप पूर्ण करायचा आहे किंवा स्वामींचा एखादा नामजपाचा संकल्प घेतला असेल तर तो पूर्ण करायचा आहे, पण त्या वेगामध्ये शब्द नीट उच्चारले जात नाही किंवा त्या नामामध्ये भाव राहत नाही. म्हणून माळा कमी असो, अगदी एक माळ जपा, पण प्रत्येक शब्द स्पष्ट आणि भावपूर्ण असावा. संख्येऐवजी गुणवत्तेला महत्त्व द्या. नियम शून्य जप. कधीही कुठेही काहीही खाल्ल्यानंतर अशुद्ध अवस्थेमध्ये काही लोक नामस्मरण करतात. यामुळे नामाचा प्रभाव कमी होतो. म्हणूनच नामस्मरण करताना स्वच्छ कपडे, निश्चित जागा, सकाळची संध्याकाळची वेळ, नियमितता या गोष्टी पाळा. स्वामींच्या कृपेची अपेक्षा केवळ नामस्मरणातून. खूप सारे नामस्मरण केले म्हणजे स्वामींची कृपा मिळेल असे अनेकांना वाटते. काही भक्त म्हणतात की मी नाम घेतो तरीही काहीही लाभ होत नाही. पण केवळ नाम घेणे पुरेसे नाही, तर त्याबरोबर आपल्या आचरणातही बदल हवा. स्वामींसमोर आपण कसे वागतो आणि स्वामींकडे पाठ केल्यानंतर आपण कसे वागतो हेही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपले कर्म, विचार आणि वागणूक नामासोबत शुद्ध करा. दुसऱ्याशी तुलना. एखादा व्यक्ती नाम घेत नाही तरी सुखात आहे आणि मी नामस्मरण करतो तरीही काहीही होत नाही, अशी तुलना नकारात्मक ऊर्जा देते. तुमचे आणि स्वामींचे नाते खास आहे. प्रत्येकाची शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक स्थिती वेगळी असते. त्यामुळे इतर कोणाशीही तुलना न करता आपण आपल्या सेवेच्या मार्गावर पुढे चालत राहावे.
अर्धवट श्रद्धा. काही वेळेला लोक म्हणतात की पाहूया काय होते नामस्मरणाने. अशा शंकेच्या मनाने नाम घेतल्यास ते निरर्थक ठरते. त्यामुळे पूर्ण विश्वास, समर्पण आणि श्रद्धा ठेवून नामस्मरण करा, कारण नाम हे श्रद्धेवर चालते, शंकेवर नाही. तर नामस्मरण करताना या काही चुका आहेत ज्या आपण कटाक्षाने टाळाव्यात. महाराजांचे नाम हे मंत्रापेक्षाही प्रभावी आहे, पण ते नाम घेताना जर आपल्या मनामध्ये निंदा, अहंकार, स्पर्धा, चिडचिड किंवा प्रसिद्धीची इच्छा असेल तर नाम हे नकारात्मकतेने भरून जाते. त्यामुळे आपल्याला स्वामींचा खरा अनुभव येत नाही. कारण नामस्मरण म्हणजे फक्त तोंडाने नामाचा उच्चार करणे नाही, तर नामस्मरण ही एक साधना आहे. स्वामी म्हणतात की मी तुमचे कर्म पाहतो, पण त्याहून तुमचा भावही पाहतो. म्हणूनच नाम घेताना भाव, नम्रता आणि निष्कलंक श्रद्धा ठेवा, कारण अशी साधना कधीच निष्फळ राहत नाही. ती नकळत आपले संपूर्ण जीवन नक्कीच बदलते. स्वामींचे नाव घेण्यासाठी कुठलेही बंधनात्मक नियम नाहीत हे सत्य आहे, पण नाम घेताना जर मन, भावना आणि वृत्ती योग्य ठेवली तर त्याचा अनुभव अधिक खोल, शांत आणि कृपामय होतो, हेही तितकेच खरे आहे. आपण प्रवासात असो, स्वयंपाक करत असो किंवा झोपण्याआधी असो, नामस्मरण केले की मन शुद्ध होते, विचार निर्मळ होतात आणि आपोआपच स्वामींची कृपा प्राप्त होऊ लागते. पण जेव्हा आपण स्वामींच्या प्रतिमेसमोर पूर्ण श्रद्धेने आणि शांतपणे बसून नाम घेतो तेव्हा ते फक्त नामस्मरण राहत नाही, तर ते एक समर्पण होते. म्हणून दोन्ही प्रकार योग्य आणि आवश्यक आहेत, पण स्वामींसमोर घेतलेले नाम हे अधिक भावनापूर्ण असते. त्यामुळे असे नामस्मरण जर काही नियम पाळून केले तर ते अधिक प्रभावी ठरते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.